नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. धनु राशीची अडीचकी याविषयी आपण आता थोडं विस्तारानं जाणून घेऊ. एक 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 गोष्टी आपण थोड्या तपासू, विस्तारानं पाहू. स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात आज मी काही तुम्हाला सूचना विशेषतः धनु राशीच्या लोकांना मी देणार आहे. का होतं की शनी हा विलंबाचा कारक ग्रह आहे. दीर्घकाळ एका राशीत राहणं हे शनीचं वैशिष्ट्य. तब्बल अडीच वर्ष राहतो. आता काय होतं की अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये तुमच्या चौथ्या आणि आठव्या शनीच्या कालावधीचा हा जो भाग असतो, जो अडीचकी म्हणतो, तो विशिष्ट प्रभाव तुमच्यावर टाकतो. स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात आज मी थोडंसं बोलणार आहे. महत्वाचा विषय आहे. येणाऱ्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये धनुराशीच्या लोकांनी स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात कुठलीही गोष्ट करताना काळजीपूर्वक करावी. तो व्यवहार करताना पटकन होईल का थोडंसं त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. शनी अडचणीमध्ये विलंबानं होण्याची शक्यता दाट आहे. वारंवार एक काही कागदपत्रांची जुळवाजुळव करताना, मिळवताना काही वेळा त्रास होणं, अपेक्षेपेक्षा वेळ लागणं अशा गोष्टी होऊ शकतात. स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात खरेदी किंवा विक्री करताना त्या कागदपत्रांची तपासणी करताना, ते कागदपत्र जमा करताना, कुणाला तरी देताना, कुणाकडनं तरी घेताना, तो व्यवहार ठरवताना, तो व्यवहार पूर्ण करताना, म्हणजे व्यवहार ठरला ठरल्यानंतर पूर्ण होईस तोपर्यंत जो कालावधी आहे हा शनी चौथा झाल्यानंतर थोडा वाढण्याची मोठा होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे अपेक्षा करताना हा शनीची अडीचकी आहे हा विचार करूनच पुढे जा, हा सल्ला मी नक्की देईन. स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात कुठलाही निर्णय घेताना, कुठलीही गोष्ट ठरवताना तो कालावधी हा तुमच्या अपेक्षेपेक्षा वाढणार आहे, वाढू नये पण वाढणार आहे का, विलंबानं होणार आहे म्हणून त्यातनं काही त्रास होणार आहे का. कसं होतं की आपण एक अपेक्षांना एखादी गोष्ट सुरू करतो, जमीन विकत घेणं किंवा विकणं हा भाग एका मर्यादेमध्ये असेल तर ठीक वाटतं. एका विशिष्ट कालावधीत हा पूर्ण झाला तर दोघांकडनंही दोघांनाही तो सुखकारक होतो. पण शनी चौथा झाल्यानंतर याला विलंब लागल्यानंतर होणाऱ्या वादाला तोंड फुटू शकतं, त्रास होऊ शकतो, गैरसमज होऊ शकतात. म्हणून शनी चौथा झाल्यानंतर धनुराशीच्या लोकांनी स्थावर प्रॉपर्टी संदर्भात कुठलेही आर्थिक व्यवहार करताना, विकत घेताना, विकताना योग्य ती काळजी घ्यावी. आपल्याला शनी चौथा आहे, अडचणी येऊ शकतात याची जाणीव ठेवून हा व्यवहार करावेत असं नक्की सांगेन मी. कुठल्याही गोष्टी ह्यात विलंबानं होणं ह्यात दोघांनाही त्रास होऊ शकतो, घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला. म्हणून शनी चौथा झाल्यानंतर धनुराशीच्या सर्व लोकांनी स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात कुठलाही निर्णय घेताना, व्यवहार करताना, ठरवताना या सर्व गोष्टींचा विचार करून शब्द द्यावा, सांगतानाही ठोस या तारखेला होईल असं होईल असं गृहीत धरू नये. थोडंसं पुढं मागं होण्याची शक्यता आहे असं समजून असं सांगूनच पुढे जा, म्हणजे गैरसमज होणार नाही, त्यातनं वाद निर्माण होणार नाही. तुर्तास इतकं, धन्यवाद.